नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सकल शिवप्रेमी व सामाजिक संघटना यांनी आपल्या विविध मागण्यासाठी केले ठिय्या आंदोलन. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सौंदर्यीकरण करण्यासाठी अडथळा होत असलेला अनधिकृत पेट्रोल पंप हटविण्यासाठी सकल शिवप्रेमी संघटनातर्फे उमरखेड शहरमध्ये बंदची हाक पुकारण्यात आली आणि या शहरातील संपूर्ण छोटे मोठे व्यापारी यांनी या बंदच्या हाकेला चांगला प्रतिसाद दिला. उमरखेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सकाळी 8 वाजेपासूनच शिवप्रेमी यांनी ठिय्या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता, त्यांच्या विविध मागण्यासाठी या ठिकाणी शिवप्रेमी बसलेले आहेत. नंबर 1, अनधिकृत चालत असलेला पेट्रोल पंप त्वरित सील करावा. नंबर 2, शिवप्रेमीवर दाखल झालेले गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावे. नंबर 3, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सौंदर्यीकरण करण्यासाठी अडथळा निर्माण होत असलेले कॅबिन काढण्यात यावे. अशा विविध मागण्याचे निवेदन उमरखेड येथील शिवप्रेमींनी उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे यांना लेखी निवेदनातून केली आहे. आमदार किसनराव वानखेडे यांनी तत्काळ बैठक घेऊन पेट्रोल पंपाचे अतिक्रमण काढण्याचे निर्देश दिले आणि या बैठकीला उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे, भारत पेट्रोलियमचे इंजिनियर उपस्थित होते.
मध्यवस्तीमध्ये अश्वारूढ पुतळा छत्रपती शिवाजी महाराज यांचा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या ठिकाणी जवळपास काम पूर्णत्वाकडे आलेलं आहे आणि सौंदर्यीकरणाचं काम चालू आहे. परंतु बाजूला नगरपालिकेचं कार्यालय आहे, बाजूला एक भारत पेट्रोलियम कंपनीचा त्या ठिकाणी पेट्रोल पंप आहे आणि साधारणतः छत्रपती शिवाजी महाराजांची उंची मोजण्या इतकं आजपर्यंत ह्या देशामध्ये कुणी तयार झालं नाही आणि त्यांच्या पुतळ्याच्या समोर कुठंतरी ऑब्स्टॅकल किंवा अडथळा दिसेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी पेट्रोल पंप असल्यामुळे लोकांच्या भावना ह्या ठिकाणी दुखत आहेत, अनेक लोकांच्या ह्या ठिकाणी नाराज आहेत आणि त्या अनुषंगाने उमरखेड शहरामध्ये अनेक दिवसापासून त्या ठिकाणी उपोषण चालू आहे. त्याच्यामुळे लोकांच्या भावना दुखून त्या ठिकाणी अनेक घटना घडत आहेत. हे वास्तविक पाहता दुर्दैवाची गोष्ट आहे. परंतु आज ह्या ठिकाणी भारत पेट्रोलियम कंपनीच्या अधिकाऱ्यांना आम्ही बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं की बा, लोकांच्या भावना ह्या ठिकाणी तीव्र आहेत. त्या ठिकाणी पेट्रोल पंपाच्या ज्या काही नियमाप्रमाणे लीज आहे, दिलेलं आहे, ती रद्द करण्याची कारवाई ह्या ठिकाणी चालू आहे. ती प्रोसिजर नियमाप्रमाणे होईल. परंतु जो त्या ठिकाणी बैठक रूम आहे, इलेक्ट्रिक रूम आहे, वॉशरूम आहे, ही साधारणतः त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगदी समोर येत आहे. कमीत कमी आजच्या आज तात्काळच्या तात्काळ त्या ठिकाणची ती बैठक रूम, वॉशरूम आणि इलेक्ट्रिक रूम हटवण्यासाठी आम्ही सूचना त्या ठिकाणी केल्या. त्या अनुषंगाने त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्याशी संपर्क साधून आहेत. आजच्या आज एक बैठक रूम आणि वॉशरूम हटवण्याचं त्यांनी आज कबूल केलं. आजच्या आज वॉशरूम आणि बैठक रूम त्या ठिकाणी हटून जाईल. जे इलेक्ट्रिकचा विषय आहे तो त्या ठिकाणी एक परवानगी घेऊन त्या ठिकाणी हलवण्याची त्यांना सूचना केली. जी पूर्व बाजूला जी जागा आहे त्या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी हटवण्याची आम्ही सूचना केली आहे. ते सुद्धा त्यांनी कबूल केलं आहे. येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये ही सुद्धा कारवाई त्या ठिकाणी पूर्ण होईल. माझी माझ्या बांधवांना विनंती आहे, कृपया त्या ठिकाणी शांतता पाळावी. येणाऱ्या काळात आपल्या भावनाशी आम्ही निश्चित समर्पित आहोत, सोबत आहोत आपल्या. जी काही कारवाई आम्हाला करता येईल ते आम्ही निश्चित केल्याशिवाय राहणार नाही. पण जे आज जे समोर अडथळा निर्माण झाले, आम्ही आजच्या आज त्या ठिकाणचा हटवत आहे. धन्यवाद.
बघा, भावनिक होऊ नका, मी फक्त एवढं सांगतोय. मलाही तेवढ्याच महाराजांबद्दल आदर आहे जेवढा तुम्हाला आहे, पण काही गोष्टी भावनिक फक्त होऊन चालत नाही. हे म्हणतायत, तुम्ही ऐकतायत, अशातला विषय नाहीये. पेट्रोल पंप सील करण्याचे अधिकार आज रोजी माझ्याकडे असते तर मी यापूर्वीच तो सील केला असता. ठीक आहे, तो माझ्याकडे नाहीये. तुम्ही म्हणताय त्याचं सप्लाय बंद करा, तर जिल्हा पुरवठा अधिकारी ते पाहतात, त्यांना मी आजच पत्रव्यवहार करतो की यांची लीज संपलेली आहे आणि तुम्ही तो बंद करून घ्या. कॅबिन आज रोजी निघते. पुतळ्याचं जे सुशोभीकरण आहे ते कंटिन्यू चालू राहील आणि लीज संदर्भ किंवा पेट्रोल पंप कायमस्वरूपीचा जो काही काढण्याबाबतचा विषय आहे त्याबाबतही पाठपुरावा आमच्याकडून केला जाईल. याबाबतचं मी आश्वासन तुम्हाला देतो. गुन्हे मागल घेण्यासंदर्भात आम्ही कलेक्टर सरांशी बोलू. तो माझ्या स्तरावर किंवा कलेक्टर स्तरावरचा विषय नाहीये, शासन स्तरावरून त्याबाबत शासन निर्णय निघावा लागेल, तर त्याचाही पाठपुरावा आपण नक्कीच करूया. ठीक आहे.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.